श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवुनी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया साधूजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांशी दाहक, तोषोनिया वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परंज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पितया परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघवे, जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकष्टी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा, मज घालो गर्भाधाना, अलोलिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी, कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे. माझी या अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी, दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदाशी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मजलागी. उडदा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षाची फळे, मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता, पाषाणाशी गुलमलता, कैशिया परी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाही, आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थांचे घरचे श्वान, त्यास सर्व ही देती मान, तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेशी घालोनी झोळी, येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी, यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पैयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता, आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणली गोविंदा. मावेची करुण द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यराती, ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे.
अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदीशा, कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैसी तुझ नये. अंगीकारी या शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुर वचनी, अंगीकार केली या झणी मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारीला वडवानळ, तेने अंतरी होतसे विव्हळ, ऐसे असोनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बडिवार, एवढा ब्रह्मांड गोळ थोर त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळ, तेने नीलवर्ण झाला गळा, परित्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिनली वैखरी, दृष्टपतित दुराचारी अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी, सदा सर्व काळ सज्जनांशी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनांशी निष्ठुर, सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे बिढार, कामकल्पनेसी थार दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुणी, माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंगधरा, तुवा अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोषा गुण गणिल. नीचरतली रायासी, तिसी कोण म्हणेल दासी, लोह लागता परिसाशी, पूर्वस्थिती मग कैसी. गावीचे होते लेंड वोहळ, गंगेसी मिळता गंगाजळ, कागविष्टेचे झाले पिंपळ, तयासी निंद कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ, कन्या देऊनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार, अंगीकारावरी अव्हेर, समर्थे न केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेवोनिया गदा, करी माझ्या कर्माचा चेंदा, सचिदानंदा श्रीहरी. तुझिया नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती, कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशक नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहे माझी मती, हेची मागतो पुढत पुढती, परंज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे, ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ते. पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा.
कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा, नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ते. गुणातीता गुणज्ञा, निजबोधरूपा निमग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्री वत्सलांछन धरा, भयकृद नाशना गिरिधरा, दृष्टदैत्य संहार करा, वीर सुख करा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खाणी वैरागरा, मधुमूर दैत्य संहार करा, असुरमर्दना उग्रमूर्ते. शंख चक्र गदाधरा, गरुड वाहना भक्त प्रिय करा, गोपी मनरंजना सुख करा, अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्वर्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळमूर्ती. शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवारिया गुणधामा, पाव अम्मा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश, स्मरता हृदयी प्रकटला ईश, त्या सुखाशी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची अलौकिक स्थिती, आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर, सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्मे. सुरेख सरळ अंगोळिका, नखे जैसी चंद्ररेखा, घोटी व सुनीळ अपूर्व देखा, इंद्रनिळाची ये परी. चरणी वाळे घागरिया, वाकीवरत्या गुजरिया, सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाची ये परी. गुडघे मांडिया जानुस्थळ, कटितटी किंकणी विशाळ, खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी झळाळे सोनसळा. कटीवर ते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न, उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक, पाहोनी चंद्रमा अधोमुख, वैजयंती करी लखलख, विद्युलतेची ये परी. हृदयी श्री वत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान, तयावर्ते कंठस्थान, जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ, नखे चंद्रा परिस्तेजाळ, शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाची ये परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे, कंठी लेली आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावर ते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ, मुखचंद्रमा अति निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरांमाजी दंतपंक्ती, जिव्हा जैसी लावण्य ज्योती, अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख, गंडस्थळीचे तेज अधिक लखलखित दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले, बरवेपण शिगेसी आले, दोन्ही पात यांनी धरले तेजनेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा, कुंडलाच्या फाकती कळा, तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक, केश कुरळ अलौकिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्यांची दाटी, त्यावरी मयूर पिच्छांची वेटी, ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव, गुणातीत वासुदेव, माझिया भक्तिस्तव सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा, आर्षभावार्ष हा माझा, तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान, शुद्धोदकवरी घालून, तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करुनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रित्यर्थ, गंधाक्षदा पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य, फलतांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादी करून. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा, नमस्कारोनी पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजिला हृदयात, मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासिया रामा, जगदुद्धारा जगद्गुरो. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगपालका, भक्तांशी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी. मज लागी देई ऐसा वर, जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थित असे. हा ग्रंथ जो पठन करी, त्यासी दुःख नसावे संसारी, पठन मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थी याचे व्हावे लग्न, धनार्थी यासी व्हावे धन, पुत्रार्थी याचे मनोरथ पूर्ण, पुत्र देवोनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ.
उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून, व्याधिष्ठांची पीडा हरण तात्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठने सरावा भोग, योगाभ्यासी यासी योग, पठन मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त, ग्रंथ पठने करुणिया. विद्यार्थ्यासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी, पठने जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणूनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दीजे मन, एवढे मागतो वरदान, कृपा निधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिदले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयेसी. ग्रंथी धरोनी विश्वास, पठन करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरुणी करील पठन, त्याचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेशी साधन, पठन एक मंडळ. पुत्रार्थी याने 3 मास, धनार्थी याने 21 दिवस, कन्यार्थी याने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठने करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत, साचन मानी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथपटनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी, वरदिदला कृपा करुणी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राची या आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी, प्रल्हादाची या भावार्थासी, स्तंभातुनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलोनिया स्वानंद कंदा, सुखी केले तये वेळी. वत्साचे परिभक्तासी, मोहे पानावे धेनु जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालीसी कृपेची पाखर, हा तयाचा निर्धार, अनाथ नाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषोनी वैकुंठ नायक, वरदिदला अलौकिक, जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद, हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळासी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास, आणिक न लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेम सुख, त्याचा पारण जाणती ब्रह्मादिक, मुनिसुरवर विस्मित.
प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी, ध्याती योगी आणि चंद्रमोळी, शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा, प्रार्थना शतक पठन करा, जावया मोक्षाची या मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती, अनुष्ठान कीजे मध्यराती, बैसोनिया स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देह भावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव, त्याचे चरणी ठेवनी भाव, वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितम श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्णम. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.